घटना baramati तालुक्यातील चीड आणणारी तेवढीच चिंतेची. बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा आणि माळेगाव पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांच्या पथकाने पंधरे गावातील एका हॉटेलच्या बांधकामाशेजारी जाऊन पाहणी केली तेव्हा या बांधकाम सुरू असलेल्या हॉटेलच्या पाठीमागे पत्र्याच्या खोलीत एक पीडित महिला त्यांना दिसून आली. ही महिला घाबरलेली होती. या महिलेला पथकातील कर्मचाऱ्यांनी आधार देऊन चौकशी केली असता ती मध्य प्रदेशची असून तिचा पती तळेगाव दाभाडे येथील कंपनीत कामाला होता. मात्र काम सुटल्यामुळे तो गावी गेला होता आणि ती महिला एकटीच तळेगाव दाभाडे येथे काही महिन्यांपासून राहत होती अशी माहिती मिळाली. दरम्यान या कंपनीत काम करणाऱ्या एका मैत्रिणीकडून या महिलेची पोपट धनसिंग खामगळ या पंधरे गावातील व्यक्तीसोबत ओळख झाली. त्याने पंधरे येथील त्याच्या हॉटेलमध्ये पंधरा हजार रुपये पगार देतो व काम देतो असे सांगून दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या महिलेला baramatiत बोलावून घेतले आणि त्यानंतर पंधरे येथील काम चालू असलेल्या हॉटेलवर नेले. तिथे नेल्यानंतर तीन जानेवारी रोजी पहाटेच्या वेळी ही महिला पत्र्याच्या खोलीत झोपली असताना पहाटेच्या वेळी पोपट खामगळ याने पीडित महिलेवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला व कोणाला काही सांगितले तर खून करेल, तुझ्या देखरेखीसाठी वॉचमॅन नेमले असून पळून जाण्याचा प्रयत्न केला तर खूनच करेल अशी धमकी दिली व अकरा जानेवारीपर्यंत तो दररोज तिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करत होता. दरम्यान खामगळ याने या महिलेला हॉटेल कामासाठी आलेल्या जोडप्यातील एका महिलेस शरीरसंबंध ठेवण्यासाठी तयार कर असे सांगितले. मात्र पीडित महिलेने तसं न केल्याने खामगळ याने तिला पुन्हा मारहाण करून पत्र्याच्या खोलीमध्ये जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला व दाबून ठेवले. अखेर पीडित महिलेने तेथे कामास आलेल्या महिलेच्या फोनवरून तिच्या नातेवाईकास फोन केला व हा सगळा प्रकार सांगितला. त्यावरून ह्या प्रकाराची माहिती पोलिसांना झाली आणि तिला ताब्यात घेऊन पोलिसांनी पोपट खामगळ याच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली. पोपट खामगळ ह्याच्यावर हाच एक गुन्हा नसून ह्यापूर्वी देखील baramati शहर पोलीस ठाण्यात महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा तसेच माळेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरदस्तीने महिलेसोबत शारीरिक संबंध करून लैंगिक अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.